हातकणंगले तालुक्यात खरीप पेरणीचा धडाका, कृषी विभागाकडून 51 टन सोयाबीन बियाणांचं वाटप. मान्सूनपूर्व पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे हातकणंगले तालुक्यात खरीप पेरणीची धांदल उडाली आहे. खरीप हंगाम यशस्वी करण्यासाठी कृषी विभागाकडूनही शेतकऱ्यांना बांधावर जाऊन मार्गदर्शन केलं जात आहे. यंदाच्या हंगामात सोयाबीनचा पेरा वाढला असून अनुदानावरील सोयाबीनचे आतापर्यंत 51 टन बियाणे शेतकऱ्यांना मोफत वाटप केल्याची माहिती कृषी अधिकारी अभिजित गराडे यांनी दिली.
हातकणंगले तालुक्यात ऊसाबरोबरच सोयाबीनचं क्षेत्र अधिक पेरणीखाली येतं. यंदा कृषी विभागाने 10,000 हेक्टर क्षेत्रावर सोयाबीनची पेरणी होईल असा अंदाज बांधला होता. परंतु सोयाबीनच्या बियाण्यांना मागणी वाढल्यामुळे 2000 हेक्टरने यामध्ये वाढ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्याचबरोबर भुईमूग, नाचणी, उडीद, मूग आदी पेरण्यांचाही धडाका उडालेला आहे. आतापर्यंत सरासरी 20,000 हेक्टरवर पेरणी झाली आहे. सध्या पावसाने उघडीप दिली असली तरी शनिवारी दुपारी जोरदार पाऊस झाल्यामुळे खरीपाचा पेरा साधणार आहे. यामुळे शेतकरी वर्गातूनही समाधान व्यक्त केलं जात आहे. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.